नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज दोन मैदान आहेत. एक म्हणजे लोणी खटावचं ओपनचं मैदान आणि दुसरं म्हणजे कटफळ केसरी मैदान. मित्रांनो, आता पी थ्री लाईव्हला, एस टी सी लाईव्हला सुद्धा मित्रांनो कमेंट चालू आहेत की mathur bakasur आज कोणत्या मैदानात आहेत. तर मित्रांनो, आज आपण जर बघायला गेलो तर विठ्ठल नानांचा नाग्या मित्रांनो दाखल झाला आहे तो लोणी खटाव मैदानात गट क्रमांक चारमध्ये पाळलेला आहे. तसेच मित्रांनो, आज मथुर आणि बकासूर मित्रांनो आज आपल्याला दिसतील कटफळ केसरी मैदानात. आणि कटफळ केसरी मैदानाचं मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण आहे ते एस टी सी लाईव्हवरती आणि लोणी खटावचं लाईव्ह प्रक्षेपण आहे ते पी थ्री लाईव्हवरती. त्याच्यामुळे मित्रांनो मथुर आणि बकासूर थोड्याच वेळात आपलं एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती पळताना दिसतील मित्रांनो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा पुढील अपडेटसाठी. आणि खूप खूप प्रेम द्या चॅनलला. तुमच्या तुमच्यापर्यंत सर्व अपडेट पोहोचवण्याचं काम मी करेन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.